हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की खानदेशचं चित्र तुम्ही बदलून दाखवणार
हं,
आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच खानदेशचं चित्र बदललेलं आहे. म्हणजे खानदेशमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ परिस्थिती व चांगल्याच स्वरूपाचा पाऊस सुद्धा होत आहे.
हं, हं.
तर सर आता बरेचसे शेतकरी मित्र मला कमेंट फो फोन करत होते की सर आता पुढील परिस्थिती काय राहणार आणि कोणकोणत्या भागामध्ये कोणकोणत्या स्वरूपाचा पाऊस राहणार याबद्दल एक सविस्तर आणि एक डिटेलमध्ये एक माहिती द्यावी सर तुम्ही.
हं. <coughs> नक्कीच. खानदेशचं वातावरण हे काल तेरा ऑगस्टला पूर्ण चेंज झालेलं आहे आणि आज तिथे काही ठिक कालातही काल काही ठिकाणी दमदार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला आहे.
हो.
बऱ्याच शेतकऱ्यांचा चेहरा खुलला तिकडल्या भागामध्ये सुद्धा.
हो.
आज आपण तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेऊयात टप्प्याटप्प्यानुसार आणि जे काही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे आणखीन मराठवाड्यात सुद्धा काही दोन भागांना, काही ठिकाणी विदर्भातल्या भागांना आणि खानदेशला तर सर्वत्र ती गरजच आहे. पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यामध्ये समावेश आहे. तर सर्वप्रथम आपण खानदेशचा भागाबद्दल गुड न्यूज देऊया, नंतर आपण ते सगळे भाग ते घेऊयात.
हो.
खानदेशच्या जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, त्यानंतर जे काही अनेक भाग आहेत, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगरचे जे काही उत्तरेकडील परिसर आहेत यांना मागील वीस दिवसापासून तर काही ठिकाणी एक एक महिना झाला पाऊसच नाहीये. तर अशा भागांना आज जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस संध्याकाळपर्यंतही जाऊ शकते. त्यामुळे धीर आणि समतोल आपला नीट राखून ठेवायचा आहे, जेणेकरून आपला जो काही अंदाज देणारे कुठले असतील आपल्या भागामध्ये त्यांच्या मनावरती ह्याचा खोचक टीका होणार नाही. तर आता ऐका तुमच्या खानदेशची परिस्थिती काय आहे. आज तुमच्या भागामध्ये सकाळपासूनच वातावरण हे चेंज झालेले आहे, जसं ते कालपासून झाले आणि आज थोडंसं काही काही भागामध्ये ऊन पडल्यासारखं वाटेल, गरमी पुन्हा वाढेल, काळजी करू नका.
हं, हं.
पाऊस संध्याकाळी संध्याकाळी सांगितलेलं आहे.
हो.
यामध्ये विजांचा कडकडाट, मुसळधारपणा, काही काही ठिकाणी शेतातून पाणी बाहेर निघाल अशी सुद्धा परिस्थिती आहे. पण शेतातून पाणी बाहेर निघण्याची टक्केवारी कमी आहे. पण बऱ्याच ठिकाणी चांगला पेंदवणीपासून ते धुवाधार चांदणे अशा पावसाची नोंद तुमची मध्यरात्री अकरापर्यंत कोणत्याही टायमिंग लावणार आहे. त्यात मग संभाजीनगर आहे, नाशिक आहे, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना जिल्हा, पैठण, गंगापूर, चिखली, बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा अनेक ठिकाणी ही परिस्थिती पाहायला मिळणार आहे.
हो, बरोबर.
आता थोडं पश्चिम महाराष्ट्राबद्दल बोलतोय. अहिल्यानगरकरांना गुड न्यूज आहे. दमदार ते जोरदार ह्या दोन्हीपैकी भागामध्ये पाणी असेल आणि इथून पुढे आजची तर चौदा तारीख ही पावसाची सुरुवात करणार आहे. कालचा ट्रेलर होता, आज पावसाची सुरुवात आहे आणि चार पाच दिवसामध्ये सगळ्या भागांमध्ये वाहुनी नोंद होईल. पण इतक्या लांबची तारीख मी देत नाही कधीच तुम्हाला. तुम्हाला मी मागेही सांगितलं की तेरा तारखेपासून वातावरण हे पूर्ण चेंज होईल आणि त्यानंतर सगळ्यांच्या तारखा ज्या काय होत्या सोळापासून पुढे होत्या, पण त्याच्या अगोदर तुमच्या भागामध्ये पाऊस हा होणारच आहे.
बरोबर आहे. हां, हां.
आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, जालना असेल, बीड जिल्हा असेल, त्यानंतर लातूर वगैरे भाग जे आहे नांदेडसह, या भागांनीही चिंता करू नका. दिवसभरातून कोणत्याही टायमिंगला संध्याकाळपर्यंत पाऊस हा होऊन जाईल.
हां.
निसर्ग आहे, मी दिलेल्या वेळेत तो येईल किंवा मी दिलेल्या तारखेमध्ये तो येईल असं काही गॅरंटी नसते, हा अंदाज आहे. त्यामुळे याच्यामध्ये तासाचा, आठ तासाचा, बारा तासाचा किंवा एका घंट्या एका दिवसाचाही फरक पडू शकतो.
बरोबर. हो, हो.
पण आजच्या ज्या अंदाजामध्ये आहे हे क्लायमेट इतकं डेंजर बनलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिवसाचा फरक पडणार नाही. डायरेक्टली आजच हा पाऊस तुमच्या भागामध्ये प्रभाव टाकणार आहे. मराठवाडा सर्व, खानदेश सर्व, पश्चिम महाराष्ट्र सर्व, फक्त रेलचेल काय असेल, कुठे समाधानकारक, कुठे अति धुवाधार, या दोन्हीची मजल असेल. आता वळतोय मी नागपूरकडे, पूर्व विदर्भाकडे, अकोला अमरावतीकडे.
हं, हं.
अमरावतीमध्ये, अकोल्यामध्ये मेघगर्जनेचा पाऊस मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही टायमिंगला होऊन जाईल. दिवसा बी आहे, संध्याकाळी आहे, पण दिवसा काय करेल, हा भाग सोडला तर भाग सोडला, पण संध्याकाळी वातावरण स्थिर स्थिर राहतं. ज्या काही लेयर्स असतात, ज्या काही टफ लाईन्स असतात त्या रात्री ॲक्टिव्ह होतात आणि या भागामध्ये धुवाधार पाऊस म्हणून ते आजही होणार आहे.
बरोबर आहे.
बुलढाणा जिल्ह्यात सोडलेल्या भागांना दमदार हजेरी, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागात देखील हजेरी रात्री, मध्यरात्री किंवा रात्रीच्या दोन वाजेपर्यंत देखील होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सबंध जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती पाहायला मिळणार आहे. आता ठाकरे सर सूर्यदर्शनाच्या बाबतीत बघूयात.
हो, हो.
मराठवाड्यामध्ये सूर्यदर्शन पुढचे चार ते पाच दिवस नाहीये. आजचे दिवस थोडंफार खानदेशला, विदर्भामध्ये एक दोन ठिकाणी थोडं एक दोन घंट्याचं पाहायला मिळेल, जास्तही पाहायला मिळणार नाही. पण मराठवाड्यातले सरळ सरळ सांगितलं तर महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आज मध्यरात्रीपर्यंतच कव्हर होणार आहे. पण याच्यामध्ये काहींना पेंडवणी तर काहींना धुवाधार, काहींना चांदणेतून. पेंडवणीचं प्रमाण कमी राहील पण चांदणेतूनचं प्रमाण सुद्धा वाढू शकतं. या विदर्भाची आणि खानदेशची अशी परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे संभाजीनगरकर असतील, बुलढाणाकर असतील, जळगाव खानदेशकर असतील, नाशिककर सुद्धा असतील, यांनी चिंता करू नका.
बरोबर आहे.
आता नाशिकच्या काही पट्ट्यामध्ये काय होणार आहे आजच्या डेटला, मालेगाव, धुळे, सिन्नर, निफाड या पट्ट्यामध्ये काही ठिकाणी पाऊस चांगला पडणार आहे, काही ठिकाणी नुसता झाडाखाली कोरड राहील. तर काळजी तुम्ही करूच नका, पाऊस तुमच्याकडे अजूनही जास्त दिवस टिकून आहे. आणि इथून पुढे हा पाऊस इतका का पडेल, एवढा भरोसा का देतोय, हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात यायला पाहिजे.
बरोबर.
इथून पुढे वातावरणामध्ये जे काही मोसमी वारे आहेत ते वाहत नाहीयेत. ज्या वाऱ्याचा प्रवाह जो आहे तो ढगांना ढकलण्यामध्ये अक्ष अक्षम ठरतो आहे, म्हणजे त्यांना तितकी ताकद नाही राहणार. जसे तुम्हाला जून जुलैमध्ये राहते तशी ताकद यामध्ये नसते. त्यामुळे हा पट्टा जो आहे तो ढकलत जात नाही, तो महाराष्ट्रामध्ये दीर्घकाळ टिकून राहतो. ज्यांना पाऊस नाही त्यांना याचा फायदा आहे, ज्यांना पहिल्यापासून जास्त पाऊस आहे त्यांना याच्या पावसामुळे नुकसान देखील आहे. अशी सरळ सरळ माहिती तुमच्यापर्यंत मी अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या इंस्टाग्रामवरती, तोडकर हवामान अंदाज पेजवरती तुम्ही जाऊन बघा.
बरोबर आहे.
तुम्ही अजून तिथे फॉलो नाही केलेलं, तुम्ही बघा, तिथे नक्की दिलेली असते. आपलं चॅनल बी आहे, हे ठाकरेंचं चॅनल जे आहे ते आपल्या प्रयोगशाळेशी जोडले गेले आहे, त्यामुळे इथे देखील चांगली माहिती देण्याचा मी प्रयत्न आवर्जून करत असतो.
बरोबर आहे. आता सर जे शेतकरी आपले रेकॉर्डिंग ऐकत आहेत त्यांना माझं एकच म्हणणं आहे की जास्तीत जास्त तुम्ही कमेंट करा आणि तुमचं नाव आणि तुमचं गाव सुद्धा टाका, कारण की आपण दुपारनंतर सरांपासून एक पुन्हा रेकॉर्डिंग घेणार आहोत.
हं.
तर तुम्ही कमांड कमेंट जे आहे ते आवर्जून टाका.
हं, हं.
तर तोपर्यंत धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद.